तरी त्यांनी कधी राजकारणाचा किंवा राजकीय पदाचा कधी वापर केला नाही किंवा राजकीय पदाचा कधी गर्व केला नाही. म्हणजे मला आज अभिमानाने सांगावं वाटतं की आबासाहेब असतील, आप्पासाहेब असतील, सागर असेल, ही अगदी म्हणजे आता तुम्ही बघितलं तर गाद्या मागं स्वर्गाचं म्हटलं तरी उठून करतात आमचे तुकाराम तात्या खरे, अशी ही माणसे. त्यामुळे कोणत्याही राजकीय पदाधिकाऱ्याच्या मी कधीच मागं लागत नाही, आमदार खासदाराच्या, की बाबा माझ्या कार्यक्रमाला ये. उलट तुम्ही नाही आलात तर ही संख्या दिवसेंदिवस आणि वर्षानुवर्ष वाढत असती. कारण माझी ही जयंती आम्ही आईला मातेची करत असताना मी जसं सांगत असतो कायम की मला कुठल्या खासदार, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कोण असेल यांच्याशी काही देणं घेणं नाही. परंतु जर का गेली अनेक वर्ष या जयंतीला उपस्थित असलेले जे आमचे समाज बांधव, जे दौंड, बारामती, इंदापूर, शिरूर, मावळ, मुळशी अशा वेगवेगळ्या सोलापूर, परभणी, आज तर बीडवरून काही लोक आलेले आहेत. म्हणजे अशी जी माझे समाज बांधव जे आपल्या मातेवरती प्रेम, आपल्या मातेवरती असणारी निष्ठा आणि आपल्या समाजावर असणारी निष्ठा, या निष्ठेपायी या कार्यक्रमाला लांबून लांबून दूरवरून उपस्थित असतात. आज आमच्या भगिनी बघितल्या तर 5 तास झालं मिरवणुकीमध्ये एवढं चालून देखील एवढी लक्षणीय आमच्या भगिनींची उपस्थिती आहे. आणि मला या ठिकाणी सांगावं लागतं काळे पाटील की या ठिकाणी बसलेले सर्व जे पण बांधव आहेत हे सर्व काय एका जातीचे नाही, सर्व वेगवेगळ्या जाती धर्माची लोक आहेत. आणि ही खास येतात कारण हे सर्व अहिल्या भक्त आहेत. हे कोणत्या जातीला धरून म्हणून येतात, अहिल्या भक्त आहेत, अहिल्या मातेवर प्रेम करतात आणि म्हणून येतात. ते अहिल्या मातेच्या निष्ठेपोही तिथं नतमस्तक होण्यासाठी येतात. आज या कार्यक्रमासाठी गेले अनेक जयंतीसाठी गेले अनेक तास झटत असलेले माझ्या अनेक जवळचे लांबचे असतील, हडपसरमधले असतील, वडकीचे असतील, फुरसुंगीचे असतील, भेकराईनगर, काळेपडळ, मुंडवा असेल, खराडी असेल, केशवनगर, शिवनेरी नगर, गोकुळनगर अशा वेगवेगळ्या भागातून आलेले हजारो समाज बांधव, शेकडो समाज बांधव भगिनी आहेत. कुणाचं नाव घेऊन किंवा कुणाचं नाव सोडून मला कुणाला दुखवायचं नाहीये, परंतु हे सर्व तन मनाने येतात. यांना काही चार पैसे देऊन या ठिकाणी बोलवलेलं नाही, कुठल्या राजकीय कुठल्या स्वतःच्या फायद्यासाठी. ही गेली अनेक वर्ष झटतायत. ही जयंती चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, कारण अहिल्या मातेच्या परी जे निष्ठा आहे, जे प्रेम आहे, जी भक्ती आहे, ती गेली अनेक वर्ष ते त्यांच्या या कार्यक्रमाच्या स्वरूपातून दाखवत असतात. त्यामुळे मी जसं सांगितलं, कोण आमदार आला, खासदार आला, नाही आला, मला काय, मी एकदाच फोन करत असतो. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2 दिवस झाले आमच्या चेतन तुपेपासून सर्व आमदारांना फोन केले, पण माझा एकदाच फोन केला, कार्यक्रम आहे या. मग ते चेतन तुपे असतील किंवा अजून योगेश टिळेकर असेल किंवा अजून दुसरे असतील, इतर सर्व राहुल कुल असतील किंवा अजून बाकी इतर मतदारसंघातले आमदार असतील, रवींद्र भाऊ धंगेकर, सगळ्यांना फोन केले.
परंतु ते आलेच तर कार्यक्रम होईल असं या कार्यक्रमात बिलकुल चालत नाही, कारण की हा कार्यक्रम फक्त आईला भक्तांसाठी आणि अहिल्या मातेची जयंती साजरी करण्यासाठी होतो. मला तुमच्यापैकी एक जण उपस्थित नाही दिसला जी मनाला कुरकुर लागती, ते 5-6 आमदार नाही आले तरी मला काही फरक पडत नाही, पण तुमच्यातला एक माणूस नसला तर मनाला कुणकुण लागते की हा आमचा समाज बांधव का नाही आला, ही आमची भगिनी कार्यक्रमाला का नाही आली, आपल्याकडून काही निमंत्रण गेलं नाही का? कारण मी जसं सांगतो की मला बाकी कोण महत्वाचं नाही, मला माझे बांधव, माझे भगिनी, माझे मेंढपाळ बांधव, माझा मित्र परिवार हा महत्वाचा आहे. त्यातला एक जरी मावळा नसला, एक जरी आमचा धनगर बांधव नसला तर मनाला दिवसभर कुणकुण लागते की आज आपल्या कार्यक्रमाला का नव्हते. जसं मी तुकाराम तात्यांना बोललो परवा दिवशी, तात्या सर्व आपल्या गावातल्या सर्वांना तुम्ही दिलेत का निमंत्रण? तात्याने सांगितलं सर्वांना दिलेले, काही राहिले असतील तरी म्हटले ती येतील, त्यांना निमंत्रण वेगळं द्यायची जरूरत नाही. गेली 16 वर्ष झालं आमच्या तुकाराम तात्याकडे इंदापूर वरून 16, 17, 18 जे काही त्यांच्या परीने जमेल तेवढ्या गाड्या घेऊन येत आहेत कार्यक्रमाला. आमच्या आबासाहेब देवकाते एवढा व्याप असून सुद्धा गेले अनेक वर्ष भिगवण वरून येत आहेत, इथं 4-5 गाड्या त्यांचे सर्व सहकारी मित्र. बारामतीवरून आमचा सागर देवकाते, राहुल दादा झारगडे ही फक्त खास कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणजे असे अनेक समाज बांधव व्यासपीठावर आमचे माणिकराव काळे पाटील आहेत, बापूराव मोठे आहेत, सर्व आमचे हे समाज बांधव खाली असलेले आमचे तांडले साहेब असतील किंवा विजयजी गोफणे असतील, आमचा सागर असेल, असे सर्व इतर भागातून येणारे सर्व समाज बांधव अहिल्या मातेच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येतात. कारण की ज्या वेळेस तुम्ही अहिल्या मातेच्या असेल कोणत्या महामानवांची जयंती साजरी करत असता, त्यांच्या इतिहासाची उजळण झाली पाहिजे, त्यांनी आपल्याला काय शिकवण दिली आणि ती शिकवण दिलेली असताना त्यांचे जे विचार आहेत ते विचार आचरणात घेऊन तुम्हा आम्हा युवा पिढी पुढे ते विचार ठेवले पाहिजेत, हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या दृष्टिकोनातून आपण गेली अनेक वर्ष या ठिकाणी जयंती साजरी करून अहिल्या देवीचा इतिहास अनेक व्याख्यानकर्ते येतात, इथं बसलेले अनेक वक्ते आहेत, ते तुम्हाला सांगणार आहेत कशा पद्धतीने आज गणेश केसकर आहे किंवा चंद्रकांत वाघमोडे पाटील आहेत, ज्यांनी आरक्षणावरती गेली अनेक वर्ष अभ्यास केलेला आहे, त्याच्या बाबतीमध्ये 15-15 16 दिवस उपोषण केलेले. खरं तर हे व्यासपीठ उपोषण किंवा आरक्षणाच्या विषयावरचं नाही, आपण जयंती साजरी करत, परंतु त्या धनगर बांधवांनी कसलाही हव्यास किंवा कसलाही स्वार्थी पोट कसलाही विचार न फक्त फक्त तुम्हा आमचा विचार करून त्या ठिकाणी उपोषण केलेले असे मान्यवर देखील आपल्याला अहिल्यादेवींच्या बाबतीत नक्कीच त्या ठिकाणी व्याख्यान सांगणारे, विचार सांगणारे. परंतु माझं बांधवांनो तुम्हाला एक सांगणे, आज पुण्यामधून मी ज्यावेळेस 2019 विधानसभा लढवली होती हडपसर, या हडपसरमध्ये फक्त आपल्या जयंतीला सर्व जाती धर्माचे लोक येतात, सर्व जाती धर्माच्या भगिनी येतात, सर्व जाती धर्माचे युवा पिढी देखील असती. परंतु हडपसर विधानसभेमध्ये आबासाहेब ज्यावेळेस मी विधानसभा लढवली, 29,000 धनगर समाजाचं मतदान फक्त हडपसर विधानसभेत आहे. एवढी लक्षणीय संख्या आहे. पुणे शहराची जर का काढली आपण लोकसंख्या, तर पुणे शहराची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या 20 ते 25% लोकसंख्या ही धनगर बांधवांची पुणे शहरामध्ये. एवढा मोठा इतिहास आहे आपला. आणि म्हणून तुम्ही सर्वजण तर दरवर्षी येत आहे, माझ्या एका फोनवरती किंवा सोशल मीडियावरती जरी कुणाला काही दिसलं तरी लांबून लांबून येतात. परंतु मित्रांनो, मनाशी खूनगाठ बांधा की आपल्याला एक दिवस या अहिल्या मातेची जयंती साजरी करत असताना अशा पद्धतीने या ठिकाणी अहिल्याप्रेमींची गर्दी झाली पाहिजे, हे पुन्हा बंद झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्वजण एकजूट येण्याने पुढच्या काळात यायचे. आज अनेक अधिकाऱ्यांचा सत्कार झाला. काल देखील मांजरी खुर्दमध्ये हनुमान गोफणे यांनी जयंती ठेवली होती, रेश्मा पुणेकर म्हणून अत्यंत बारामतीमध्येच तुमच्या सागर तरडोली गावाची मुलगी इतक्या हलाखीच्या परिस्थितीतून आज भारताला पहिल्यांदा कर्णधार पद त्या मुलीने मिळवून आणलं. एवढ्या एका मेंढपाळाची मुलगी इतक्या खडतर जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोर असे अनेक आपल्या समाजामध्ये मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, जे शिकतायत, शिकून अधिकारी बनतायत. आमचे दोलताडे असतील, त्यांच्या पण गावी मी घरी जाऊन आलोय. म्हणजे या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी, यांना ऊर्जा देण्यासाठी, यांना भविष्यात शिक्षण करण्यासाठी अनेक अडचणी येत असतात. त्यावेळेस देखील आपल्या काही समाजातील काही समाज बांधवांनी, काही उद्योजक असतील, त्यांनी पुढे हात केले पाहिजेत. ते शिकून उद्या अधिकारी होणार आहेत. आज एक मंत्री नाही, एक आमदार नाही, तरी एवढे अधिकारी उपस्थित आहेत. विचार करा काय ताकद आहे अधिकाऱ्यांची. म्हणजे ही जी ताकद आहे ही ताकद कायम टिकून राहिली पाहिजे. अशा मुलांना, अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मदत करणं सरळ हातानं हे आपलं कर्तव्य आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीने कार्यक्रम तर आपण राबवणारच आहोत, पण माझी पण तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की कुणाला जरी काय अडचण असेल, जसं आमचा सागर झंजे कायम माझ्या संपर्कात असतो, अरविंद असतो किंवा मनोज, अहिल्याला शिकणारी सर्व मुलं गेली अनेक वर्ष, काही अडचण असली किंवा काही त्यांना मदत लागली तर फोन करतात. अशा वेळेस तुम्ही सुद्धा कुठेतरी आठवड्यातून, 15 दिवसातून, महिन्यातून एक मीटिंग करत जावं आणि त्या ठिकाणी कुणाच्या काय अडचणी असतील, कुणाला काय त्रास होत असेल, कुणाला काय मदत लागत असेल तर त्या संदर्भात चर्चा करून, अनेक असे आहेत हात जे मदत करायला कधी मागं पुढं करत नाहीत. त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी मीटिंग करून त्या ठिकाणी आम्हाला बोलवा. इथे व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत, ते देखील येतील त्या ठिकाणी, ज्याला ज्याला जशी जशी शक्य तशी तशी मदत करतील. परंतु आपल्या समाजामध्ये अधिकारी हे घडले गेले पाहिजेत, कारण की राज्यकर्ते होण्यापेक्षा एखादा अधिकारी होणं हा कितीतरी लाख मोलाचा आपल्याला संदेश, एवढं लक्षात घ्या. आमदार नगरसेवक 5 वर्ष राहील, परत नंतर राहील का नाही याची गॅरंटी नाही, पण अधिकारी हा शेवटपर्यंत राहतो, लक्षात घ्या, त्याला कधीच मरण नसतं. त्यामुळे अधिकारी होणं हे फार महत्वाचं आहे. आपल्या जातीमध्ये मुलं शिकली पाहिजेत, मुली शिकल्या पाहिजेत, अधिकारी झाल्या पाहिजेत, हे खूप महत्वाचे आणि ते येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अत्यंत आपल्याला गरजेचं आहे. एवढंच मी आपल्या सर्वांना सांगतो. खरं तर गेली अनेक तास तुम्ही सर्वजण चाललात या मिरवणुकीमध्ये आणि पुन्हा तुम्हाला जास्त वेळ घेऊन त्रास देणं हे मला देखील कदाचित न पटणार आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वांचा जास्त वेळ घेत नाही. तुम्ही एवढ्या जास्त संख्येने, एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, माझ्या भगिनी उपस्थित राहिले, सर्व समाज बांधव उपस्थित राहिले, सर्व माझा मित्र परिवार, किसन असेल, हनू असेल, सर्वजण, त्यामुळे गणेश गोरे असेल, विठ्ठल पंगरकर असेल, सर्वच बाबासाहेब कोरे असतील, आमचे दीपक असेल, सर्वच तुम्ही आज या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिला. संतोष असेल, गणेश गोरे असेल, संतोष बिचुकले, नितीन बंडगर, सर्व मुन्ना पवार असेल, धनंजय आमचा शेंडगे, सर्वच तुम्ही, नागनाथ सोंडगीर, म्हणजे नावं घ्यावी तेवढी कमी आहेत. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, तुमचा असा शतशः नतमस्तक मी आभारी आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण याहीपेक्षा चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करू, एवढंच बोलतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या.
आणि हा जयघोष, या प्रेरणा, हे प्रोत्साहन बापूंकरता लाख मोलाचा आहे. बापूंकरता आमदार आणि खासदार महत्वाचा नाहीये. या महाराष्ट्राचा सच्चा लोकनेता, देवमाणूस, गृहमंत्री आर आर पाटील यांचं विशेष असं प्रेम बापूंवरती होतं. आम्ही ते अनुभवलं स्वतः. अनेक वेळा बापूंना ते भेटायला यायचे, चर्चा करायचे, पण दुर्दैवानं आर आर पाटील यांचं अकाली निधन झालं. आणि निश्चितच आज जर आर आर आबा असते तर बापू आज कुठल्या पदावर असते हे सांगण्याची गरज नाहीये. पण निश्चितच कुठल्याही संकटांना न डगमगता बापूंनी आपली वाटचाल सुरू ठेवलेली आहे. तीन अधिकाऱ्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. शिक्षण अधिकारी आदरणीय पांडुरंगजी कोळेकर यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मंत्रालयातील अधिकारी नवनाथजी कोकरे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. आणि तलाठी म्हणून रुजू झालेले नामदेवजी हाके, या तीनही अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सन्मान घेण्याकरता स्टेजवर यायचे. बापूंना विनंती आहे की आपण धनगर समाज युवक संघाच्या वतीनं, अहिल्या ब्रिगेडच्या वतीनं, मावळा ग्रुपच्या वतीनं उपस्थित असणाऱ्या तमाम धनगर समाज.